आता महत्त्वाची बातमी येते म्हणजे बदलापूर पश्चिम बेलवली गणेश चौक येथून. इथे एका झाडाची फांदी वाकलेली असताना ती एका तारेवर पडली आणि त्यामुळे तिथे छोटासा शॉर्ट सर्किट वगैरे होण्याची दाट शक्यता होती. चिंध्या पडत होत्या, त्याच प्रमाणात थोड्या प्रमाणामध्ये इथे आगही होती आणि धूरही येत होता. तर हीच माहिती एका कर्तव्यदक्ष महिलेनी पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर घटनास्थळी पोहोचून त्यांनी नोंदही केली आणि फायर ब्रिगेड इथे येऊन या आगेवरती यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे. बारीक बारीक चिंध्या इथून पडत होत्या. जवळच इथे एक शाळाही होती, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारू शकत नाही आपण. पण कर्तव्यदक्ष आपले फायर ब्रिगेड वेळेवर पोहोचले आणि थोड्याच प्रमाणात त्या चिंध्या पडत होत्या, त्यांच्यावरही यांनी नियंत्रण करून आता परिस्थिती ही एकदम सविस्तर आहे. तर अशा परिस्थिती वारंवार आता उद्भवणार आहे, त्याचमुळे काय ती कारवाई नगरपालिकेने लवकरात लवकर या वाकलेल्या झाडांवर आणि फांद्यांवर करावं, हीच वारंवार नागरिकांकडनं विनंती येत आहे. तुमच्या परिसरामध्ये देखील असं काही घटना घडत असतील तर ते आमच्यापर्यंत तुम्ही व्हॉट्सअप नंबरद्वारे नक्की पोहोचवू शकता. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.